नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी KUSUM MORE. मी आज नवीन कविता घेऊन आली आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कवितेचं नाव आहे तू आणि मी. भूतकाळातील दिवस आठवतात का तुला? भूतकाळातील दिवस आठवतात का तुला? एकमेकींच्या हातात हात घालून हिंडताना आठवतंय मला. दोघींनीच असावं विसरावं वाटतंय जग. दोघींनीच असावं विसरावं वाटतंय जग. सगळ्यांना चुकवावं वाटतं मग. आठवतात ते दिवस एकमेकींचा डबा खाणं. आठवतात ते दिवस एकमेकीचा डबा खाणं. घास भरवताना शेवटच्या घासाला भांडणं. आठवतात का ते दिवस आकाशाला टक लावून निरखणं? आठवतात का ते दिवस आकाशाला टक लावून निरखणं? चांदण्या नसल्या तरी रात्र रात्र मोजताना पडून राहणं. आठवण म्हणून तू मला भेटवस्तू दिलीस. आठवण म्हणून तू मला भेटवस्तू दिलीस आणि विरहाच्या वाळवंटात मृगजळ केलीस. आठवण काढून भूतकाळ विसरलीस तू, भविष्यकाळालाही केलंस थू. जय हिंद.